धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक असं शहर वाराणसी. आज प्रधानमंत्री महोदयांनी सुमारे 20,500 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात थेट हस्तांतरण पद्धतीने जमा केलेले आहे.
जरा आप मेरे साथ बोलेंगे, कितने? 3.75 लाख करोड़. कितने? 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 और ये 3.75 लाख करोड़ सीधे रुपये किसके खाते में जमा किए? किसके खाते में जमा किए? मेरे किसान भाई बहनों के खाते में. यहाँ यूपी के भी करीब 2.5 करोड़ किसानों को इसका लाभ मिला है.
या ठिकाणी आपण बराच वेळ शेतकऱ्यांना अगदी सकाळपासून आपण एकत्र आहोत आणि या कार्यक्रमासाठी या अनुषंगाने आपण एकत्रित झालोय. सगळ्यात महत्वाचे ह्या गोष्टीवर पण चर्चा व्हायला पाहिजे. आता हा लोकार्पण सोहळा आहे. आजच्या दिवशी जवळपास मला वाटतं 20,000 काहीतरी कोटीच्या एवढी रक्कम ऑन the click सगळ्यांच्या अकाउंटला जमा झाली आहे. आता ही कोणाच्या अकाउंटला जमा झाली आहे? जे PMKisan या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यात जमा झाली आहे. आता हे महत्वाचं या ठिकाणी बघणार आहे की तुम्ही उपस्थित असलेले शेतकऱ्यांपैकी ज्यांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे किंवा जे अर्जदार आहेत त्यांचं यशस्वीरित्या लॉग इन झालेलं आहे आणि त्यांना त्यांच्या खात्यात आज रोजी किंवा याच्यानंतर 2 दिवसामध्ये जर रक्कम जमा झाली नसेल तर मात्र तुम्हाला काय करायचं आहे, किंवा या योजनेमध्ये पात्र अजूनही काही शेतकरी नसतील तर त्यांच्यासाठी काय करायचंय, तर ही चर्चा महत्वाची आहे, ती या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण हा वेळ थोडासा सुनिश्चित करतोय. सर जरा जरा इथे या. जोरात बोलू शकाल? नाव सांगा जोरात, नाव सांगा.
माझे नाव मोहन गुणाजी आपटे.
मोहन पुनाजी आपटे, तुमचा प्रॉब्लेम काय आहे?
नवीन प्रकरण दिलेलं आहे, अजून ते चालू नाही झालेलं.
नवीन प्रकरण आहे, अजून त्याचं चालू नाही झालंय. 2 दिवस वाट बघा, ठीक आहे. नाही झालं तर परत एकदा आपल्या ऑफिसला येऊन, कृषी ऑफिसला येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता किंवा तुमच्या गावातल्या कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तुम्ही तुमची माहिती घेऊ शकता. बसून घ्या. बरं, याच्यामध्ये फार्मर आयडी खूप महत्वाचा रोल करतो. फार्मर आयडी कोणी काढलेलं नाही अजून? तुमचं नाव सांगा. शशिराम तुकाराम आयनरकर आहे. काय म्हणताय तुम्ही? हा, येत नाहीये. आजच लोकार्पण झालेलं आहे, बरोबर. याच्यानंतर 2 दिवस तुम्ही वाट बघा. 2 दिवसानंतर जर नाही आले तर तुम्ही पहिलं कृषी सहाय्यक अधिकारी यांच्याशी संपर्क साधा आणि नंतर तुम्ही कृषी ऑफिसला येऊन आपल्या इथली उर्वरित माहिती घेऊ शकता. बसून घ्या. चला, दुसरे कोण आहेत? बरं, मी फार्मर आयडी वर होतो. फार्मर आयडी कोणी अजून काढलेला नाही असे कोण आहेत तर हात वर करा. Farmer ID,
आमच्याकडे एकच लिंक झाला.
Farmer ID.
हा, येणार ते नंतर येईल. ज्यांनी काढलेलंच नाही किंवा ज्यांना ऐका ना, ज्यांना फार्मर आयडी काय तेच माहित नाही असे कोण शेतकरी आहेत का? सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे फार्मर आयडी काय असतं ते? बरं, फार्मर आयडी काढण्यासाठी पण परत आपले तुमच्या गावातले कृषी सहाय्यक अधिकारी तुमच्या इथे ईडीओ साहेब आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून फार्मर आयडी कसा काढायचा आहे, नसेल काढला तर किंवा तुम्हाला काही त्याच्यामध्ये अडचणी असतील तर त्या तुम्ही जाणून घेऊ शकता त्यांच्याकडून. ठीक आहे. आता याच्यामध्ये PMKisan संदर्भात अजून कोणाला अडचणी, 3-4 प्रॉब्लेम आता या ठिकाणी ज्या अडचणी होत्या त्या आपण समजून घेतल्या आहेत आणि ज्यांच्या अडचणी होत्या त्यांच्यापर्यंत कृषी विभाग नक्कीच पोहोचणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोणाला काय अडचणी आहे का? म्हणजे या PMKisan संदर्भातच आपण बोलूया. आहेत का कोणाला अडचणी काय अजून याच्या व्यतिरिक्त? आपण आता समजून घेतलं, काही जणांचं काही लिंक नाहीये, काही जणांच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीये, याच्या अगोदर आले नाहीत म्हणजे 4 महिन्यानंतर मला वाटतं 5व्या महिन्यात आता लोकार्पण झालेलं आहे. याच्यानंतर बघणं महत्वपूर्ण ठरणार आहे, कारण ह्याच्या अगोदर कोणाचेच झाले नव्हते, त्याच्यामुळे तुमच्या खात्यात आले नव्हते पैसे. आता याच्यानंतर 2 दिवसात जर नाही आले तर तुमचा काहीतरी टेक्निकल इश्यू असू शकतो, मग तो बघणं गरजेचं आहे. लक्षात आलं? म्हणजे आपल्या मनात जी शंका होती की अजून माझे आले नाहीत, तर तुमचे नाही, 4 महिन्यापासून कोणाचेच आलेले नव्हते. तर याच्यानंतर 2 दिवस तुम्ही वाट बघा आणि त्याच्यानंतर कृषी विभागाशी संपर्क साधा. तर तुर्तास कोणाचे प्रश्न नसतील तर आपण कृषी अधिकारी मॅडमकडे वळूया. मॅडम काय म्हणतात ते बघूया आणि मग हा कार्यक्रम आपण थांबूया. ठीक आहे.
सर्वांना नमस्कार. पहिले PMKisan योजना काय आपण थोडक्यात समजावून घेऊया, म्हणजे नेमके प्रॉब्लेम्स कुठे येत आहेत ते समजेल सगळ्यांना. 2019ला योजना सुरू झाली. यामध्ये जे पात्रता निकष आहेत त्यामध्ये पहिलं 2019 पूर्वी ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे किंवा 2019 नंतर ती वारसा हक्काने आली असेल तरच लाभार्थी यामध्ये पात्र होतात. 19 नंतर जमीन खरेदी केली असेल आणि अशा लाभार्थ्यांनी ऍप्लिकेशन केलं तर ते ऍप्लिकेशन रिजेक्ट होतं. हा पहिला विषय. आणि अर्ज करताना तुम्ही तुमचा सातबारा, तुमचा फेरफार लागतो, म्हणजे 19 नंतर तुमचं नाव आलं असेल तर ते नाव कसं आलं त्याचा फेरफार लागतो, आणि तुमचा आधार कार्ड, बँक पासबुक हे डॉक्युमेंट्स महत्वाचे असतात अर्ज करताना. तर काय होतंय, अर्ज करताना जी CSC वाले किंवा जे लॅपटॉपमध्ये एक्सपर्ट असेल त्यांना समजेल की 200 KBच्या फाईलमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत ते सगळे. पण काय होतंय, आपले डॉक्युमेंट्स भरपूर आहेत, सातबारा, 8 फेरफार, आधार कार्ड, बँक पासबुक. त्यामुळे काय होतंय, तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करता, अर्ज करता, पण जेव्हा हे ऍप्लिकेशन तालुका लॉगिनला येतं तेव्हा जेव्हा ते तालुका लॉगिन चेक होतं तेव्हा त्यांना ते दिसतच नाही काय येते. आता सातबारात आपल्याकडे भरपूर नाव आहेत, ऍक्च्युली लाभार्थ्याचं नाव कोणतं आहे हे पण त्यांना बघता येत नाही. मग काय कागदपत्र स्पष्ट आहेत असं म्हणून ते प्रकरण रिजेक्ट होतं. किंवा तालुका लॉगिन जरी पात्र झालं, पुढे जिल्हा लॉगिनला गेलं, जिल्हा लॉगिनला तपासणी अधिकाऱ्याला ते नाही समजलं, तुमचा फेरफारमध्ये नाव दिसून नाही आले व्यवस्थित किंवा सातबाऱ्यात नाव दिसून नाही आलं, तर ते काय करतात, आता त्यांच्याकडे ऍप्लिकेशन हजारो संख्येनं आहेत, ते काही प्रत्येक वेळेस चेक करत बसणार नाही. त्यामुळे ते नाव सुस्पष्ट दिसलं नाही तरी ते प्रकरण जिल्ह्याकडून रिजेक्ट होतं. म्हणजे अशा वेळेस काय होतं, तुम्हाला वाटतं मी 3 वेळा ऍप्लिकेशन करतो, 4 वेळा करतो, पण माझं प्रकरण रिजेक्ट का होतंय? आता रिजेक्शनचं प्रमाण तालुका, जिल्हा, राज्य, म्हणजे तुमचं प्रकरण 3 वेळा पण रिजेक्ट होऊ शकतं. आणि फायनल जेव्हा केंद्र सरकारकडे ते प्रकरण अप्रुव्हल होईल त्याच्यानंतर तुम्हाला हप्ते सुरू होतात. म्हणजे ही प्रोसेसला कमीत कमी 6 महिने आपण धरून चालूया. म्हणजे ऍप्लिकेशन केल्यानंतर कमीत कमी 6 महिन्यानंतर आपल्याला हप्ते सुरू होणार आहेत. ऍप्लिकेशन केल्यानंतर एक महिन्यात हप्ता येईल असं जे समज असतो की आमचा आला नाही तर तसं होणार नाही, कारण एक प्रोसेस आहे. आणि प्रत्येक डेस्कला कमीत कमी हजारो लाखोंच्या संख्येने अर्ज प्रलंबित आहेत, तालुका, राज्य, जिल्हा आणि केंद्राकडे. त्यामुळे थोडा प्रोसेसला वेळ जातो. रिजेक्शनचे प्रमाण म्हणजे आपल्या फाईल साईजचा प्रॉब्लेम आहे, परंतु आपण रिपोर्ट केला आहे पण आता पोर्टल अजून अपडेट नाही. तर आता जे नवीन अर्ज करणारे असतील किंवा ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांनी काय करायचं, त्यांचं सातबारामध्ये त्यांचं जे नाव असेल ते हायलाईट करायचं. हायलाइट म्हणजे तुम्ही जिथून सीएससी अर्ज करता त्यांना सांगा तुमचं नाव हायलाईट करा, म्हणजे सातबारा तो तालुका किंवा जिल्ह्याला ओपन झाला की तुमचं नाव दिसेल स्पष्ट. 8 अपलोड करायची गरज नाही. तर तुमचा सातबारा, तुमचा फेरफारमध्ये जे तुमचं नाव आलेलं आहे, फेरफारमध्ये डिटेल असतं, तुमचं नाव हायलाईट करा. सातबारा, तुमचं फेरफार आणि तुमचं जे 18 वर्षांपेक्षा लहान मुलं असतील त्यांचं आधार कार्ड, एक असतील दोन असतील त्यांचं आधार कार्ड एकाच फोटोमध्ये सीएससी वाले करतात. तुमचा सातबारा, फेरफार आणि तुमच्या जर तुम्ही ऍप्लिकेशन करणारा पती असेल तर पतीचं आधार कार्ड आणि 18 वर्षापेक्षा लहान असलेली मुले यांचे आधार कार्ड, म्हणजे 2 किंवा 3 होतील जे काही ते, एवढेच डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. बाकी तुम्ही तुमचा 8 किंवा तुमचा आधार कार्ड, बँक पासबुक काहीही अपलोड करू नका. ते अपलोड केल्यामुळे आपलं प्रमाण रिजेक्शनचं खूप जास्त वाढलेलं आहे. म्हणजे नवीन अर्ज करतील किंवा ज्यांचे रिजेक्ट झालेले आहेत त्यांनी परत अर्ज करताना या गोष्टी थोड्या लिहून घ्या किंवा तुमच्या सहाय्यक सरकारना विचारा मी कुठले कुठले डॉक्युमेंट्स अपलोड करू, आणि ते नाव हायलाईट करायला विसरू नका, जेणेकरून तुमचं नाव दिसले की पण बाकीचं बघायची गरज पडणार नाही तपासणी अधिकाऱ्याला. हा एक मेन इश्यू आहे. आणि जेव्हा प्रकरण राज्य किंवा जिल्ह्याकडून रिजेक्ट झालं आहे त्याचं कारण त्यांनी नमूद केलेलं नाहीये. जर असे जे रिजेक्टेड प्रकरण आहे त्यांनी शक्यतो ऑफिसला येऊन जर चौकशी केली तर आम्ही बघून सांगू शकतो का रिजेक्ट झालं आणि तुम्हाला काय अपलोड करावं लागेल. हा मेन इश्यू. दुसरा एक इश्यू आहे की लँड सीडिंग नाहीये. लँड सीडिंग म्हणजे काय, जेव्हा तुम्ही अर्ज करता तेव्हा जे अर्जदारांचे नावे आहेत ते आम्ही तहसील ऑफिसला पाठवतो. तहसील ऑफिसकडून तलाठ्यांकडून ते व्हेरिफिकेशन होतं की ह्या लाभार्थ्याच्या नावावर जमीन 19 पूर्वी आली का, म्हणजे ते पात्र आहेत का निकषानुसार. तर ते जेव्हा तहसील ऑफिसकडून व्हेरिफिकेशन येतं तेव्हा आम्ही त्यांना मंजुरी देतो. पण आता काय काय वेळेस काय होतं, तहसील ऑफिसकडून ह्याला डिले होतो आणि किंवा जे प्रकरण रिजेक्ट झाली त्यांचा सातबारा अटॅच करतात, तिथं प्रबुलकर हा विषय बघतात. मग कोणतरी सांगितलं त्यांनी सातबारा अटॅच केलेलं नाही अजून. पण शक्यतो अशी प्रकरण आहेत ना आमच्या ऑफिसकडून त्यांच्याकडे गेली तेव्हा रिपोर्ट केली ते प्रकरण लवकर होत आहे. त्यामुळे प्रबुलकरांकडे जरी तुम्ही गेले तरी तुमचा अर्ज लिहा, माझा असा असा प्रॉब्लेम आहे, आम्ही सातबारा जोडून देत आहे, त्या अर्जावर तुमची पोच घ्या. म्हणजे तुमच्याकडे माहिती नाही त्यांच्याकडे अर्ज कधी दिला, तर ते 15 दिवसांनी फॉलोअप घेतला, पुढं काय प्रकरण काय झालं नेमकं याचं, जर तुमच्याकडे पोहोच असेल तर तुम्ही त्यांना बोलू शकता. तर तुम्ही सातबारा दिला आणि परत महिन्यानं गेलात, त्याच्याकडे सातबारा आहे की नाही हे पण ते सांगू शकणार नाही तुम्हाला. तुमचा रीतसर अर्ज तहसीलदारांच्या नावे सोबत सातबारा आठव जोडून द्या. जे प्रकरण लँड सिलेक्शन रिजेक्ट आहेत, आता मुळात आपलं प्रकरण कुठल्या स्टेजला आहे, का रिजेक्ट आहे किंवा पैसे का नाही आले, हे जर चेक करायचं असेल तर तुमचं आधार कार्ड घेऊन तुम्ही तालुका कृषी ऑफिसला येऊ शकतात किंवा तुमचे जे ग्रामपंचायत डाटा ऑपरेटर आहेत ते पण चेक करू शकतात. आता एड्रॉइडना त्यांना सांगायला सांगेल किंवा ते एकदा ऑफिसला आले ना डाटा ऑपरेटर, त्यांना मॅडम सांगून देतील की रिजेक्टेड प्रकरण चेक कशी करायची, म्हणजे तुम्हाला एवढ्या लांब यायची गरज पडणार नाही. तुमच्या ग्रामपंचायत स्तरावर ते प्रकरण रिजेक्ट आहेत किंवा काहींचे हप्ते चालू होते मध्येच बंद झाले तर ते चेक करू शकतील, तुम्हाला इथं सांगू शकतील, प्रिंट तुम्हाला मिळेल की प्रकरण का रिजेक्ट झाले किंवा हप्ते का बंद झाले. मग त्याच्या पुढची प्रोसेस आपण तालुका ऑफिसकडून करू शकतो. हा एक दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा, आता जो हप्ता आज वितरित झालेला आहे एक 3 दिवस वाट बघा. तर काय होतं, आपल्या लोकांचे 2-3 बँकेत अकाउंट असतात आणि जे रिसेंट आधार लिंक अकाउंट आहे तिथे पैसे जातात. त्यामुळे कधी आपण एकच अकाउंट चेक करतो, पैसे दुसऱ्या अकाउंटला गेले, अशी प्रकरणं भरपूर झालेली आहेत. पैसे दुसऱ्या अकाउंटला पडून त्यांचे वापर पण झाला आणि परत ते सांगतात आम्हाला पैसे मिळाले नाहीत. मग जेव्हा सगळे अकाउंट चेक केले तेव्हा समजलं की पैसे ह्या नाही ह्या खात्यात गेले होते. तर तुम्ही 3 दिवस वाट बघा. 3 दिवसानंतर तुमचे जेवढे काही चालू खाते असतील तेवढे खाते चेक करा, त्याची पासबुक प्रिंट बँकेकडून घ्या आणि जर पैसे जमा नसतील तर ती पासबुकची प्रिंट आणि तुमचं आधार कार्ड घेऊन तालुका ऑफिसला तुम्ही येऊ शकता. त्या व्यतिरिक्त कोणाची अडचणी असतील तर विचारा, नाही तर आपण थांबूया.
नाही, त्यांना काय भेटणार का काय?
त्यांना भेटणार, पण त्यांचा फेरफार लागेल. आता 19ला तो लाभार्थी, 19 पूर्वी जमीन होती, आता 19 पर्यंत तो लाभ घेत होता, 20ला लाभ घेतला पण तो मयत झाला समजा, 20 नंतर त्याच्या सातबारा नावं लागणार बरोबर.
हा बरोबर.
पण ही प्रोसेस कधी होते, वारसदारांनी तलाठ्याकडे ऍप्लिकेशन करायचं, सातबारा नावं लागणार आणि सातबारा नावं लागतात तर फेरफार तयार होतो, तो तलाठ्याकडून मिळतो. फेरफार आणि सातबारा नंतर तुमचं 19 नंतर नावास हक्कानं आलं तर तो लाभार्थी ऍप्लिकेशन करू शकतो, फक्त तलाठ्याकडून फेरफार सातबारा तुम्हाला घ्यावा लागेल.
मॅडम, माझं 2023 ला गेलं फेरफार.
अशी जमीन प्रकरण
चालेल की, चालेल की.
पण ते त्यावेळी तुमचे दोन फेरफार लागले, तुमचं पहिले एक फेरफार आणि
आणि तुम्हाला हा दोन्ही फेरफार लागणार तुम्हाला, वडिलांचा
फेरफार म्हणजे
हा जुना आणि
आणि तुमचा दोन्ही.
19ला तुमचं ज्यांचं नाव होतं, तुमचं 23ला नाव लागलं, कोणाचं कुठून लागलं,
कळलं का? जशी जमिनीला क्षमता तशी
हा वडिलांच्या
हा मग त्या वडिलांचा फेरफार, वडिलांचं नाव 1 वर्ष अगोदर आलेलं असेल आणि
त्याच्या पूर्वी
तुम्हाला परत एकदा बघायला.
तुमचा एक फेरफार, असे 2 फेरफार. हे का तर आपलं पात्रता निकष आहे की 19 पूर्वी जमीन नावावर पाहिजे आणि 19 नंतर आले असेल तर वारसा हक्काने आलेले पाहिजे, तरच ते 2 लाभार्थी पात्र आहेत.
हो.
अजून काही?
पण मॅडम, कसं माहिती आहे, सर्वांचा एकच प्रॉब्लेम आहे. तो फेरफार दोन्ही जोडून पण चार चार वेळा करून पण ते कॅन्सल झालेले आहे.
नाही, तेच सांगते मी, ते का कॅन्सल झाले की नाव हायलाइट केलेले आहे, सातबाराला आता 40-40 नाव आहेत, आपली खरी परिस्थिती आहे. जर 40 नाव असतील, तुम्ही सातबारा अपलोड केला, 200 केबीचीच फाईलची परमिशन आहे, आपण जर डॉक्युमेंट्स अपलोड केले, तुम्ही इथून केले, तुम्हाला वाटतं माझं प्रकरण झालं, पण जेव्हा तालुका किंवा जिल्ह्याचं प्रकरण ओपन होतं ना, ते कागद काहीच दिसत नाही तो सातबारा.
बरोबर आहे, तेच म्हणून ते हायलाइट करायचं. वडिलांचं नाव आहे ना.
तुम्ही एकदा ट्राय करा, एक 40 नाव सातबारा ओपन करून बघा, त्यामुळे काय नाव नाही दिसलं की त्या अधिकाऱ्यांना तुमचं एक ऍप्लिकेशन नाही, हजारो संख्येने ऍप्लिकेशन आहे, त्यांना वन बाय वन चेक करायचं आहे, त्यांना लिमिट आहे, हे ऍप्लिकेशन तुमचं चेक झालं पाहिजे. त्यांना क्लिअर नाही दिसलं की ते रिजेक्ट करतायत. त्यामुळे काय करा, इथून पुढे फक्त सातबारा, तुमचा फेरफार आणि पती ऍप्लिकेशन करतो पत्नीचा आधार कार्ड आणि 18 वर्षापेक्षा लहान मुलं त्यांचा आधार कार्ड एकाच फोटोमध्ये, ते सीएससी वाल्यांना माहिती आहे, त्यांना पण सांगितलेलं आहे, एवढेच कागदपत्र अपलोड करा. तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक काही अपलोड करत बसू नका.
शेतकरी 200 200 भरून हैराण झालेले आहे. प्रत्येक
त्याच्यामुळे आता ऍप्लिकेशन करताना थोडं हे करून करा.
नाही, आणि ते जेव्हा तुम्ही हे पण हे करता ना आधार, तेव्हा आधार एकाच पेजवर जरी तुम्ही फक्त पहिले म्हणजे समोरचं जे पेज आहे, मागच्या पेजची गरज नाही, तुमचा आधार नंबर ते एकाच पेजवर.
हा, फक्त पहिलं आधार दोन साईडला आहे आपलं, फक्त पहिलं पेज अपलोड करा.
आता काय होतंय, सीएससी वाले पण काय करतायत, जेव्हा ही सगळी डॉक्युमेंट अपलोड करायची आणि 200 KB file करायची असते, जेव्हा फाईल कॉम्प्रेस होते तेव्हा ती सगळी डॉक्युमेंट एकदम म्हणजे ब्लर दिसतात, ते दिसतच नाही.
बारीक दिसतच नाही.
त्याच्यासाठी तुमचे डॉक्युमेंट होताना समजा आता 2 फेरफार आहेत तर 2 फेरफार, त्याच्यानंतर तुमचं सातबारा आणि आधार.
तर
आधारमध्ये काय करायचं, एकाच पेजवर तुमच्या कुटुंबातले सगळे आधार ते हे करून त्यांना सीएससी वाल्यांना ते PDF करायला लावायचे, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट एकूण 4च होतील, त्याच्या पलीकडे डॉक्युमेंट होणार नाही. 4 झाले तर ते 4 डॉक्युमेंट 200 KB आत दिसतील व्यवस्थित.
साईज साईज कॉम्प्रेस करून सुद्धा दिसत नाही, याची अडचण आहे शेतकऱ्यांना.
तेच सांग, त्याच्यासाठीच प्रॉब्लेम चालू आहे.
त्याच्यासाठी आपल्याला केबीची साईज वाढवावी लागणार आहे.
ते आपण ठरवलेलं आहे वरती, आता ते आपल्या म्हणजे आपल्या अखत्यारीत विषय नाही,
ते दिलंय
पोर्टल केंद्र सरकारचं आहे, त्यामुळे केंद्र सरकारच्या पोर्टलमध्ये
वरचा केंद्र सरकार.
साईज कमी करून सुद्धा तुमचा आता 4 डॉक्युमेंट एका वेळेला आम्ही अटॅच करतो, पण केबी मध्ये मधली साईज आम्ही कॉम्प्रेस जेव्हा करतो त्यावेळी साईज किती कमी होणार, ते ब्लरच दिसणार.
हो हो बरोबर. त्यासाठी काय करायचं, आता जे तुम्ही पहिले काय करत असताना स्वतः जो लाभार्थी आहे त्याचा आधार कार्ड, त्याच्यानंतर त्यांच्या पत्नीचं आधार कार्ड आणि मुलांचं 2, म्हणजे हेच तुमचे 4 डॉक्युमेंट आहेत.
मॅडम साधू झाले ते
तर असं नका करू. मग ते त्याला ऑप्शन काय आहे, त्याला ऑप्शन काय करा, एक कोरं पेज आहे, कोरं पेज वरती तुमचे समजा 4 कुटुंबात 4 लोक आहेत तर त्यांचे फ्रंट जे आधार आहेत ना ते चारही हे करा, ते PDF करा, म्हणजे त्याचं एकच पेज होईल.
एकच ठेवा.
एकाच पेजवर ठेवायचे, फक्त फ्रंट पेज
आधार कार्ड, सात बारा आणि फेरफार एवढ्या चारच वस्तू, बाकी काय नाही.
आणि फेरफार बस. आणि नाव हायलाइट करायला विसरू नका, तुमचं नाव हायलाइट दिसतं लगेच.
दोन फेरफार,
तीनच आहे. जर फेरफार 2 असतील तर 4, नाहीतर तीनच करा.
दोन फेरफार.
2 फेरफार कधी, जर 2019 नंतर जर असेल तर.
आणि
सिंगल पेपर असेल तर होतो.
आता सध्या सर्वात महत्वाचा इश्यू फक्त फार्मर आयडी कार्ड मस्ट आहे.
झालं.
जेवढे सातबाऱ्याला ज्यांचे सगळ्यांचे नावं असतील, जेवढे खातेदार असणार, त्या सर्वांनी ॲग्रीस्टॅक करून घ्या. फार्मर आयडी काढून घ्या, सगळ्यांना कंपल्सरी आहे.
कृषी अधिकारी हे आहेत, तत्पर आहेत, ते लगेच करतो.
इथून पुढे कोणत्याही योजना राबवायच्या असतील तर तुम्हाला फार्मर आयडी कंपल्सरी आहे.
पहिले ॲप्लिकेशन सगळ्यांनी फार्मर आयडी काढून घ्या.
असं समजू नका की PMKisanचाच लाभार्थ्याला आहे, नाही.
फार्मर आयडी नसेल तर तुमचा हप्ता मिळणार नाही.
जे काही खातेदार सातबाऱ्याला जेवढ्या लोकांचे असतील तेवढ्या प्रत्येक व्यक्तींनी फार्मर आयडी काढून घेणं गरजेचं आहे.
आपण हप्ता वितरित केला
चला तर मग या ठिकाणी आपण थोडस बसा जरा, बसा आतमध्ये बसा. तर या ठिकाणी आपल्याला दोन तीन गोष्टी महत्वाच्या तर इथे समजल्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2019चा विषय, आता तो काय आहे ते आपण ऐकला, कारण ते बघणं खूप महत्वाचं आहे, नाहीतर तुम्हाला ते सगळं जोडायला लागेल. आणि 3 ते 4 असे डॉक्युमेंट सांगितले साहेबांनी किंवा मॅडमनी की ते खूप अनिवार्य आहेत आणि त्याची केबी जी आहे ती महत्वाची आहे. म्हणजे तुम्ही आधी तिथं अपलोड करत असताना त्यांना पण बघायला सांगायचं, तुम्ही पण बघायचं की झूम केल्यावर ते काही दिसतंय का व्यवस्थित, नाही तर परत तिकडे जाऊन वरती ते दिसणार नाही. मग ह्या गोष्टी आहेत आणि याच्यापेक्षा हे सोडून जर काय अजून प्रॉब्लेम पुढे किंवा अडचणी आल्या तर मग तुम्हाला मी सांगितलंय कोणाला संपर्क साधायचा आहे. ते सगळं काही सोपं आहे, पण आपल्याला माहिती मात्र पूर्ण आणि परिपूर्ण मिळाली पाहिजे. तर याच्यासाठीच आपले कार्यक्रम होत असतात. कृषी विभागाचे बरेचसे कार्यक्रम जे आहेत त्याला आपण हजेरी लावली पाहिजे आणि हे असे महत्वपूर्ण कार्यक्रम जे आहेत त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजत असतात. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी सांगेन की तुम्ही जे काही इथे शिकले किंवा तुम्हाला जे काही ज्ञान इथून प्राप्त झालं ते ज्ञान किंवा ते शिक्षण इतर तुमच्या गावातल्या इतर शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना ज्यांना काही अडचणींमुळे या ठिकाणी येता आलेलं नाही त्यांच्यापर्यंत मात्र नक्की पोहोचवा, कारण हेच आजच्या कार्यक्रमाचं फलित असणार आहे. तर या ठिकाणी आपण तुर्तास थांबूया. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय तळवडेकर मॅडम आणि त्यांच्या बरोबरच या ग्रामपंचायतीच्या परिसरामधून आजूबाजूचे असतील हे सर्व शेतकरी बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बरीचशी माहिती आपण माहिती करून घेतली आणि याच्यासाठी कृषी विभाग आपले सदैव ऋणी असणार आहे. असे असंख्य कार्यक्रम या कृषी विभागामार्फत नेहमीच होत असतात, तर अशा कार्यक्रमांना आपण नक्कीच उपस्थिती याच्यानंतरही दाखवाल अशी मी अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, त्याचप्रमाणे पोलीस पाटील महोदय असतील, त्याचप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे गावचे ज्येष्ठ नागरिक असतील आणि सर्व उपस्थित शेतकरी असतील आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचं सहकार्य करणारे आमचे कृषी सहाय्यक अधिकारी असतील, त्याचबरोबर टेक्निकल ऑफिसर म्हणून या ठिकाणी कृषी विभागाचे तालुक्याचे आमचे पिस्तक सर असतील आणि हा कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शना खाली या ठिकाणी संपन्न होत आहे असे आमचे कृषी अधिकारी मॅडम पाटील मॅडम असतील, आमचे सुपरवायझर भांबेड मॅडम असतील आणि त्याचबरोबर अहिरे सर आहेत आमचे आणि सर्व कृषी सहाय्यक अधिकारी यांच्या उपस्थितीत आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी आजचा कार्यक्रम सन्माननीय तळवडेकर मॅडम आहेत, त्याचबरोबर पाटील मॅडम आहेत यांच्या अनुमतीने या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो आणि सर्वांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
माझं नाव राकेश आनंद तेरवलकर. मी तळगावचा रहिवासी शेतकरी आहे. मी PMKisan form भरला होता, पण तो रिजेक्ट झाला. त्याचं कारण काय, त्याला काय करावं लागेल?
नमस्कार, मी मीनल शांताराम तवडेकर, सरपंच, ग्रामपंचायत कोंडेतर्फ सौंदळ. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी PM किसान सन्मान निधी योजना 20वा हप्त्याचे हस्तांतरित कार्यक्रम ग्रामपंचायत कोंडेतर्फ सौंदळ येथे कृषी विभागाच्या सहाय्याने साजरा करण्यात आला. त्यामध्ये कोंडेतर्फ सौंदळमध्ये सर्व शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर आयोजक कृषी विभाग राजापूर यांचे कृषी अधिकारी व त्यांचा सर्व स्टाफ उपस्थित होता. त्यांनी ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले आणि शेतकऱ्यांच्या ज्या शंका होत्या PM किसान योजनेअंतर्गत, त्या शंकांचं निरसनही केलं आणि जे काही त्यांना प्रॉब्लेम्स येत आहेत त्यांचंही सोल्युशन ते कृषी विभागातर्फे करणार आहेत. आणि त्यांनी जे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे आत्मा या नावाचं, त्याला सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्या आणि सर्व शेतकऱ्यांनी त्या यूट्यूब चॅनलद्वारे ज्या काही समस्या उद्भवतात, शेती संदर्भातील काही मार्गदर्शन असेल तर ते मार्गदर्शन ऐकून आपल्याला शेतीविषयक जे नॉलेज आहे ते प्राप्त करून घ्या. मी या कृषी विभागाला व त्यांच्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
माझा PM किसानचा अर्ज रिजेक्ट झाला होता. मी या कार्यक्रमामध्ये आज सहभागी झालो. तिथे मला माहिती चांगली कळली. आता मी नवीन अर्ज पूर्ण करणार.
माझं नाव संदीप रघुनाथ शिवगण. आता मार्गदर्शन केल्याने PM किसानचे पैसे आत्ताच जमा झाले. माझ्या मोबाईलला मेसेज आला.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जास्तीत जास्त नवीन नवीन व्हिडिओ शेतीविषयक तुमच्यासमोर नेहमीच येत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.